नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पंढरपुरात आम्ही आलोय, निमित्त खूप खास आहे आणि पंढरपुरी विठुराय रखुमाईच्या दर्शनाला आलो आणि चंद्रभागेच्या तरी आलो नाही असं होणारच नाही, म्हणून आत्ता आम्ही थेट चंद्रभागेमध्ये आहोत, होडीत बसलोय आणि माझ्यासोबत Sainkeet आणि प्राप्ती आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
हॅलो, नमस्कार.
आणि खरं तर आपण आत्ताच विठुरायाचं दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं आणि savlyachi janu savali मालिकेची सुरुवात या निमित्ताने इथूनच खरं तर श्री गणेशा झाला आहे. कसं वाटतंय विठुरायाच्या चरणी दर्शन घेऊन? ह्याच्या आधी किती वेळा पंढरपुरात आला होतात, असं कधी दर्शन झालं होतं?
मी एकदाच आले होते एका मी जी लास्ट मालिका केली त्या निमित्ताने आणि विठुरायांच्या चरणांना स्पर्श करायला मिळालं नव्हतं, पण आम्ही आत गेलो, छान दर्शन झालं. बट I think की प्रत्येक वेळ अशी स्पेशल असते आपल्यासाठी आणि मी पहिल्यांदा आयुष्यात विठुरायांच्या आणि रुक्मिणींच्या पायांना स्पर्श केला आणि तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी काही बोलूच शकले नाही. मी असं असं स्माईल देत होते फक्त, पण खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं आणि एकदम दणक्यात सुरुवात होणार आहे आमची.
तर Sainkeet, काय म्हणजे ह्याच्या आधी आला होतास पंढरपुरी, कधी दर्शन छान असं मिळालं होतं जसं आज मिळालं?
मी खूपदा आलोय आई बाबा आणि गोव्यातून आम्ही यायचो, म्हणजे जशी पंढरपूर, अक्कलकोट असं सगळं करून जायचं. पण असं दर्शन आज जे दर्शन झालंय ते दर्शन ह्या आधी कधीच झालेलं नव्हतं. एवढं निवांत, म्हणजे झी मराठीमुळेच ते निवांत झालं. पण पांडुरंगाच्या म्हणजे पायाशी जेव्हा आपण डोकं ठेवतो तेव्हा एवढं शांत वाटतं आणि ते माहीत नाही गं, म्हणजे शब्दच नाही आहेत.
अर्थात.
<laughs>
आणि खूप छानच दर्शन झालं अर्थात. आणि इथे हा जो भजन सोहळा जो काही रंगला आहे तो भजन सोहळा पाहता त्याही भक्तीत दंग व्हायला होत आहे आणि तो खास झी मराठीचा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे, त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल. कारण कालपासनं खरं तर आम्ही आज आलोय, तुम्ही काल किंवा आज आला असाल, कालपासनं हे सगळं सुरू आहे आणि किती तास झाले असतील आत्तापर्यंत?
I think 25 तास कंप्लीट व्हायला अजून अर्धा तास बाकी आहे आणि हे सगळं शक्य झालं आहे झी मराठीमुळे, कारण त्यांनी हा जो अख्खा इव्हेंट आहे तो ऑर्गनाईज केला आहे आणि जे गातायत म्हणजे त्यांना खरंच हॅट्स ऑफ आहे. मी कधी ऐकलंही नव्हतं की 25 तास भजन केलं जातं non stop with no break, but ते झी मराठीमुळे पॉसिबल झालं आहे आणि ते जे वर्ल्ड रेकॉर्डचं जे सर्टिफिकेट आम्हाला मिळणार आहे, मी खरंच खूप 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 लक्की समजते आणि मला हे savlyachi janu savali आणि झी मराठी ह्यांच्यामुळे मला हे एक्सपिरियन्स करायला मिळतं आहे.
बरं Sainkeet, ह्याच्या आधी बऱ्याच भूमिका केलेल्या आहेस, प्रत्येक भूमिका ही वेगळी असावी असं प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न असतं. या भूमिकेसाठी काय स्पेशल तयारी आहे किंवा ही भूमिका स्वीकारण्याआधी काय वेगळा विचार केला होतास?
नाही, खरं तर वेगळा विचार नाही केला. पण म्हणजे काय म्हणतो आपण, या भूमिकेसाठी ना तसं काम करायची गरज नाही आहे, कारण ही भूमिका प्रत्येक माणसाचं जे स्वप्न असतं तशी ती भूमिका आहे. प्रत्येक माणसाच्या मनात जे असतं ते आहे. सो असं वेगळं म्हणजे खरं तर अवघड काही नाही का त्यात.
बरोबर आहे.
जे आपलं स्वप्न आपल्याला म्हणजे स्वप्नात जे आहे, काही श्रीमंती असू दे, काही असू दे, ते मिळाल्यावर आपण कसं खुश असणार आहोत, तसं ते कॅरेक्टर आहे. छान आणि काय म्हणतो की सगळंच मिळाल्यामुळे ना तो स्वभाव पण एवढा छान आहे त्याचा आणि एक देण्याची भूमिका आहे. त्यात सेल्फिशनेस.
गर्विष्ठपणा असा दिसणार नाहीये या कॅरेक्टरमध्ये, एवढी श्रीमंती असून.
एवढी श्रीमंती आहे म्हणूनच नाही दिसणार ते. गोल्सच नाही आहे का, गोल्स सगळे गोल्स कंप्लीट झालेले आहेत. सो नाहीच आहे, आता फक्त देण्याची भूमिका आहे. म्हणून तर पांडुरंग आणि बघ ना, ती विठ्ठलाची भक्त आणि ती माझ्या आयुष्यात येते आणि ते सगळं सगळं जे काय आहे ते. <chuckles>
पण प्राप्ती, साधारणतः अर्थात हा जो रंग लावायला किंवा हा मेकअप करायला, हा लुक करायला किती वेळ लागतोय, किती वेळ जातोय? आणि कारण म्हणतात तसं की आपली स्किन तशी नाही आहे, त्याच्यामुळे तुला ह्याच्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागत असेल, इतरांपेक्षा जास्त असेल का? खूप सटल वाटतंय की या लुकमध्ये?
मी आधी जेव्हा मला हा कॅरेक्टर कळलेला की असं असं आहे, असं आपल्याला मेकअप करावं लागणार आहे, तेव्हा ऑनेस्टली खूप टेन्शन आलं होतं की कसं करणार आपण रोज, म्हणजे जमणार आहे का आपल्याला? पण आता असं वाटतं की लाईफस्टाईल झाली आहे, म्हणजे आता मला आवडतं हे करायला आणि मला 45 मिनिट्स लागतात रेडी व्हायला किंवा 1 hour max to max. But छान वाटतंय. मी सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घेते आणि मला छान वाटतंय, एन्जॉय करते मी.
पण एक अभिनेत्री आणि लीड रोल म्हटल्यानंतर आपल्याला खूप ग्लॅमरसारखं हवं असतं किंवा ती अभिनेत्री अभिनेत्री स्टायलिश दिसली पाहिजे किंवा तिचा एक वेगळा लुक प्रेक्षकांनी फॉलो केला पाहिजे, असं अभिनेत्रीचं स्वप्न असतं जेव्हा लीडमध्ये असते. तुला असं काही वाटलं नाही का? ही भूमिका स्वीकारताना नेमकं असं काही नव्हतं का?
ऑनेस्टली मी सुंदर दिसते का हे बघण्यापेक्षा माझी अशी इच्छा असते की माझी ॲक्टिंग लोकांना आवडली पाहिजे. की समजा एखादा सीन असेल जो खूप चॅलेंजिंग असेल आणि तो लोकं बोलतील की तू काय सीन केला आहेस. आणि हे जे दिग्गज कलाकार आहेत माझ्यासोबत ते आणि खूप अजून छान सुलेखाताई आहे, मेघाताई आहेत, खूप खूप छान आर्टिस्ट आहेत. त्यांच्याकडून जेव्हा कॉम्प्लिमेंट्स मिळतात की प्राप्ती काय सीन दिला आहेस तू, ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं रादर की मी कशी दिसते. कारण मी कशी दिसते हे बाकीचे आहेतच की बघायला टीममधले, तर ते त्यांचं काम आहे. मी असं विचार करते की मी माझं काम छान करेन.
संकेत, तुझ्यासोबत तुझ्या आईच्या भूमिकेत आम्हाला सुलेखाताई दिसत आहेत. सो सुलेखा जो एक प्रोमो पाहिला आम्ही, एक गाडीला जरासं कुठे तो तडा किंवा काहीतरी ते लागतं आणि नवीन गाडी तुझ्यासमोर येते. सुलेखाताईंसोबत काम करणं ही पण एक पर्वणी असते, कारण आता दिसते जरी कठोर तरी ती खूप मस्त आणि मनमिळाऊ आहे. तिच्यासोबत एक मैत्रीचं नातं झालं असेल आईपेक्षा जास्त.
हो, नक्कीच झालंय, नक्कीच झालंय. आणि म्हणजे फोटोशूटला पण आम्ही फोटोज काढत होतो ना, तेव्हा ते आपोआप म्हणजे फोटोजमध्ये दिसत होतं ते. सो तो बॉन्ड झालेला आहे. ते फार सहज आणि फार छान, म्हणजे असं म्हणजे ना उगाच आम्ही असं नातं दाखवत नाही आहोत, ते नातं जमलंय फार सोपं.
बरं प्राप्ती, जाता जाता वेळ फार कमी आहे म्हणून खूप आटोक्यात घ्यावं लागतंय. तुझ्या तोंडून छान एक भक्तीपर गीत किंवा भजन किंवा काय तुला येत असेल ते तुला म्हणायला आवडेल, ते प्लीज आमच्या प्रेक्षकांसाठी खास.
ओके. मी दोन ओळी म्हणते आपल्या टायटल सॉन्गमधल्या.
ओके.
<clears throat> मन माझे करी धावा, म्हणे माऊली माऊली, म्हणे माऊली माऊली, सावळ्याची जणू मी सावली सावली, सावळ्याची जणू मी सावली सावली.
खूप छान प्राप्ती, मस्तच खरं तर. आणि माझ्या मते हे कॅरेक्टर्स तुझं असं आहे की आता तुला बऱ्याच वेळेला गाण्याची ॲक्टिंग, गाणं सगळंच करावं लागणार आहे. सो खूप खूप शुभेच्छा आहेत. फक्त जाता जाता एक प्रश्न आवर्जून विचारेन की ह्याच्या आधी सेम सिमिलर टाईपची एक थोडीशी मालिका होती, म्हणजे आपण थोडंसं म्हणू शकतो, तर प्रेक्षकांना कदाचित आहे की सेमच असणार आहे का, फक्त ह्याच्यात ही गाणारी दाखवली आणि आधी सावळा रंग, प्रेम, लव्ह स्टोरी हे आहेच, तर तुमच्या या मालिकेत वेगळे पण कसं दिसेल?
ॲक्च्युली ना खरं सांगू, सावळ्या रंगाचं हे नाही आहे, ते सुंदरतेवर आहे. सौंदर्य म्हणजे माझ्या आईला सौंदर्य म्हणजे सगळीकडे सुंदर गोष्टी लागतात.
ओके.
हां, तर सावळ्या रंगाचं असं नाही आहे ते. मग तिला <laughs> सुंदर कसं नाही दाखवता येणार हा प्रयत्न होता तो फक्त. पण ते सिमिलर वाटते, पण विषय आणि बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. माणसांचे स्वभाव, फॅमिली, सगळं बाकी सगळं वेगळं आहे. सो नक्कीच वेगळं बघायला मिळणार आहे ते.
शुभेच्छा तुम्हाला आणि thank you so much आमच्याशी इथे गप्पा मारल्यात त्यासाठी. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.